महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल वाटेल ते बोलायचं. एका इतिहास अभ्यासकांना फोन करून स्वराज्य जननी जिजाऊंचा उल्लेख करत वाटेल तसं बेताल वक्तव्य करत शिव्या हसडायच्या. तुम्हाला कदाचित कळलंही असेल की मी कोणाबद्दल बोलते. हो, पळपुट्या प्रशांत कोरटकर बद्दल. ब्राह्मण होते म्हणून तुमचे महाराज वाचले, नाहीतर ते कधीच पळून गेले असते असं बोलणारा कोरटकर आता स्वतः जवळपास महिनाभरापासून पळपुट्यासारखं पळून गेलाय. पण ज्या राज्याचं म्हणजेच महाराष्ट्राचं पोलीस खातं पारदर्शक तपास करणारं आणि कार्यतत्पर मानलं जातं, त्याच पोलीस खात्याच्या हातावर तुरी देत कोरटकर कसा फरार झाला, त्याला कोणी पळून जाण्यासाठी मदत करतंय का आणि हे खरंच गृह खात्याचं अपयश आहे का, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी देणारा आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी आक्षेपार्ह भाषा वापरणारा प्रशांत कोरटकर हा आता दुबईला पळून गेल्याची माहिती शनिवारी समोर आली. कोरटकर हा कोलकाता आंतरराष्ट्रीय विमानतळावरून दुबईला गेल्याच्या बातम्या समोर आल्या. याबाबत अधिकृत माहिती समोर येत नाही तोवरच prashant koratkar याचा दुबईतला एक फोटो सोशल मीडियावर व्हायरल होऊ लागला. prashant koratkar हा पंचवीस फेब्रुवारी पासून फरार असून पोलिसांना अद्यापही त्याला पकडण्यात यश आलं नाहीये. त्यामुळे पोलिसांची या प्रकरणातील भूमिका आणि तपास संशयास्पद असल्याची जोरदार चर्चा रंगली आहे. अशातच आता नागपूर आणि कोल्हापूर पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी प्रशांत कोरटकरला मदत केली असावी असा संशयही व्यक्त केला जातोय. धक्कादायक म्हणजे प्रशांत कोरटकर पळून जाण्यामागे मंत्रालय कनेक्शन असल्याचा दावा सुद्धा करण्यात येतोय. मंत्रालयाकडून मिळणारा आशीर्वादच कोरटकरला पळून जाण्यास मदत करण्यासाठी कारणीभूत असून तो जर चंद्रपूर मधल्या एका हॉटेलमध्ये लपून बसला होता आणि तरीही पोलिसांना त्याचा मागमूसही लागत नाही, त्याचे मोबाईल फोन ट्रॅक केले जात नसतील, याचा अर्थ सरकारच त्याला वाचवतंय का असा सवाल विचारला जाऊ लागलाय. आणि जर सत्ताधारी किंवा थेट मंत्रालयाकडूनच कोरटकरला पळून जाण्यास मदत होत असेल तर ही अत्यंत दुर्दैवी बाब असल्याची भूमिका संभाजी ब्रिगेडचे संतोष शिंदे यांनी मांडली आहे. यामध्ये पोलीस जर कोरटकरला वाचवण्याचा प्रयत्न करत असतील तर पोलीस सुद्धा शिवद्रोही असल्याचा आरोप आता करण्यात येतोय. ज्या पोलीस स्टेशनमध्ये कोरटकरवर गुन्हा दाखल करण्यात आलाय तिथली लोक, शिवाय विमानाचं तिकीट काढणारी एजन्सी, विमानतळावर पासपोर्ट तपासून शिक्का मारणारे, तसंच सुरक्षा तपासणी करणारे या सगळ्यांना अधिकारी आणि त्यांच्या राजकीय मालकांकडून कोरटकरकडे दुर्लक्ष करा म्हणून सांगण्यात आलंय असेही आरोप करण्यात येत आहेत. आणि कोरटकर पळून जाण्यासाठी हे सगळेजण जबाबदार असल्याचा आरोप आता होतोय. पण हे सगळे आरोप पाहिले तर पोलीस कोरटकरला पकडण्यासाठी जो तपास करतायत तो खरंच तपास आहे की फक्त भासवण्यात येतोय असाही प्रश्न उपस्थित होतोय.
कारण तेरा मार्चला जेव्हा चंद्रपूरमधल्या सिद्धार्थ प्राईड या हॉटेलमध्ये कोरटकर लपून बसला होता त्यावेळी कोल्हापूर पोलिसांच्या पथकाने त्या हॉटेलमध्ये जाऊन तपास केला होता. त्याचवेळी या पथकाने चंद्रपूर पोलिसांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, तरीही कोरटकर सापडत नसल्याचं समोर आलं. पण एकीकडे हा तपास सुरू असल्याचं आपण पाहतोय, तर दुसरीकडे मात्र कोल्हापूर पोलीस दलातील अधिकाऱ्यांकडून असे आरोप केले जात आहेत की नागपूर पोलीस आम्हाला सहकार्य करत नाहीयेत आणि या आरोपांमुळे नागपूर पोलिसांवर स्थानिक राजकीय नेत्यांचा दबाव आहे का असे प्रश्न उपस्थित होऊ लागलेत. अशातच जे फोटो प्रशांत कोरटकरचे व्हायरल होत आहेत, जे की दुबईमधले असल्याचं सांगितलं जात आहे, त्यावरून असं बोललं जात आहे की तो दुबईला पळून गेलाय. पण याबाबत कोल्हापूर पोलीस दलातील अधिकाऱ्यांनी जे स्पष्टीकरण दिलंय ते मात्र धक्कादायक आहे. त्यांनी असं सांगितलंय की प्रशांत कोरटकर जुने फोटो म्हणजेच दोन हजार तेवीस मधले फोटो पुन्हा एकदा सोशल मीडियावर अपलोड करून तपास यंत्रणांना गुंगारा देण्याचा प्रयत्न करतोय. आणि या सगळ्या प्रकरणावरून पुन्हा एकदा असाच प्रश्न उपस्थित होतो की छत्रपतींचा अपमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरला वाचवण्याचा प्रयत्न नेमकं करतंय तरी कोण? आणि यामध्ये वारंवार राजकीय नेते आणि पोलीस अधिकारी यांच्यावर संशय घेण्याचा किंवा त्यांचं या प्रकरणामध्ये नाव येण्यामागचं कारण असं आहे की आपण जर प्रशांत कोरटकरच्या सोशल मीडियावर नजर टाकली तर अनेक महाराष्ट्रातल्या I P S officer सोबत जे मोठमोठ्या पदांवरती कार्यरत आहेत किंवा मोठमोठ्या राजकीय नेते मंडळींसोबत सुद्धा त्याचे फोटो पाहायला मिळतात. पण आपण याचा अर्थ असाही काढू शकत नाही की हे सर्वजण किंवा यातले मोठ्या मोठ्या पदावर कार्यरत असणारे सर्वच ऑफिसर कोरटकरला पाठीशी घालतायत. पण राजकीय वर्तुळातूनच अशा प्रकारचे आरोप आता होताना दिसतायत. पण तुम्हाला काय वाटतं की प्रशांत कोरटकर फरार असण्यामागे खरंच कोणता राजकीय वरदहस्त असेल का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि tod Marathila सबस्क्राईब करा.